नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या कपाशी लागवड त्या ठिकाणी झालेली आहे आणि कपाशीचा स महत्त्वाचे म्हणजे खत व्यवस्थापन. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कपाशीला खताचा पहिला डोस कोणता दिला पाहिजे व केव्हा दिला पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येत राहतील. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीला खत केव्हा द्यायचे तर मित्रांनो, जे काही आपले पीक आहे हे वीस ते पंचवीस दिवसांचे झाल्यानंतर आपल्याला पहिला खताचा डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला खताचा कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगतो, ज्यामध्ये तुम्हाला डी ए पीची एक बॅग एक एकरसाठी, त्यासोबत पोटॅश पंधरा किलो, पोटॅश तुम्हाला पावडर फॉर्मवाले त्या ठिकाणी घ्यायचे आहे, तर यासोबत तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो वापरायचे आहे आणि तसेच शेतकरी मित्रांनो तुम्हाला शक्ती गोल्ड दहा किलो यासोबत वापरायचे आहे. पुन्हा एकदा सांगतो, डी ए पीची एक बॅग, पोटॅश पंधरा किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो आणि शक्ती गोल्ड दहा किलो असे पहिले कॉम्बिनेशन तुम्ही कपाशीला त्या ठिकाणी देऊ शकता. तसेच मित्रांनो, हे कॉम्बिनेशन जर तुम्हाला द्यायचे नसेल तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस हे खत त्या ठिकाणी देऊ शकता आणि तुम्हाला याच्यासोबत पोटॅश वापरायची गरज नाही, यामध्ये ऑलरेडी पोटॅश आहे. पण तुम्हाला यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट वापरायचे आहे. मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला दहा किलो या ठिकाणी या यासोबत वापरायचे आहे. तसेच तुम्ही शक्ती गोल्ड या ठिकाणी वापरू शकता किंवा इफकोचे सागरिका दहा किलो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. किंवा मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही वीस वीस झिरो तेरा ही एक बॅग आणि यासोबत पोटॅश पंचवीस किलो तुम्ही देऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही सुपर फॉस्फेटच्या तीन बॅगा प्रति एकर आणि याच्यासोबत पोटॅशची एक बॅग तुम्ही वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, सांगितलेल्या कॉम्बिनेशनपैकी तुम्ही कोणते एक कॉम्बिनेशन त्या ठिकाणी वाप वापरू शकता, तुम्हाला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.